नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी ज्योती नागरे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या माझ्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर काल जो होता आपला स्पेशल डे म्हणजे आपला फादर्स डे, तर सर्वांनी स्टेटस ठेवलेले होते बघा. माझ्या वडिलांचं असण्याचं सुख, माझं वडील नसल्याचं दुःख, माझ्या वडिलांचं अस्तित्व, हे जे काही स्टेटस होते ना, दोन ओळींचं जे काही ज्याला वाटेल ते ते बोलून त्यांनी ते स्टेटस ठेवलेले होते. पण एक गोष्ट कुठंतरी मनाला खचते हो, कारण जे मुळात आईवडिलांना जीव लावत नाहीत, त्यांना साधं बोलतसुद्धा नाही, छोटे छोटे कारणावरून आईवडिलांसोबत भांडण करतात. काल त्यांचीसुद्धा स्टेटस होते असे की आम्हाला तुमची गरज आहे, आम्ही तुम्हाला खूप मानतो, आम्हाला तुमचं असणं खूप मोठं आहे, अशा खूप गोष्टी. पण खरं सांगायचं म्हणजे आपला जो बाप असतो ना, तर बापाचं मोल होऊ शकत नाही. आणि हो, खरं प्रेम ते आपल्या बापांवरती करायचं, आपल्या आईवरती करायचं, आपल्या माणसांवरती करायचं, जे की संपत्तीवरती आणि प्रॉपर्टीवरती कधीच प्रेम करायचं नाही, कारण ते आज आहे उद्या नाही. पण आपले जे आईवडील आहेत ना, हे काही दिवसांसाठीच आपले असतात, त्यामुळं आहे तेवढा जीव लावायचा, जपायचं. तर काल व्हिडिओ टाकायला वेळ नाही मिळाला, कारण मुलांच्या शाळा पण होत्या. तर मुलांच्या शाळा उघडणार, सर्व खर्च, सगळ्या गोष्टी त्यांचे त्यांचे जे काही काही त्यांना लागत होतं, हे ज्या आपल्या आईवडिलांच्या ज्या जबाबदाऱ्या असतात लेकरांसाठीच्या, ह्या सगळ्या पूर्ण करता करता काल वेळच मिळाला नाही. तर तो व्हिडिओ आज थोडासा लेट होतो एका दिवसाने, पण म्हणजे खूप एवढं वाईट वाटतं ना. आता बरेच जण म्हणतात, व्हिडिओवरती होतं बघा, माझे वडिलांचा जसा मला आधार आहे तसा माझ्या अजून कोणाचा आधार आहे, अशांना पण फादर डेच्या खूप खूप शुभेच्छा. पण मी तर सांगते की माझ्यासाठी ना, माझ्यासाठी नाही तर 90% लोकांसाठी हेच आहे की आपला बापच आपलं सर्वस्व असतो. ह्याच्यापेक्षा पलीकडचा आपला कोणताही नातेवाईक आपल्या बापाची जागा घेऊ शकत नाही आणि त्याला आपण ती द्यायचीसुद्धा नसते. कारण एक वेळ आपण म्हणतो ना की पायाची चप्पल ती उंबराच्या बाहेर काढायची, तीच गत असते लोकांचीसुद्धा. कारण ते आपल्याला आपल्या ज्या गोष्टी असतात हे त्यांना सर्व माहिती होईपर्यंतच ते आपले असतात, त्याच्यानंतर ते त्यांचे आणि आपण आपले असतो. त्यामुळं वेळ निघून जाण्याआधी सावध झालेलं कधी पण चांगलं असतं. आपले ते फक्त आपले असतात, जे रक्तमासाचे असतात ते. परक्यांचं कधीही भरोसा नसतो की कोण कोणासाठी कधी वेळ सोडून जाईल आणि कोण कुणाला कधी धोका देईल. तर सर्वांना एकच गोष्ट सांगायची आहे, सध्या तर एवढे वाईट वाईट घटना घडत आहेत बघा. कारण आता बघा हेलिकॉप्टरचं पण स्फोट झाला, तिथं पण लोक मेले केदारनाथमध्ये. विमान कोसळलं, विमानाचा स्फोट झाला, खूप लोक मेले. आता पुण्यामध्ये परत पूल कोसळला, तिथे खूप लोक मेले. हे ज्या वाईट वाईट घटना घडत आहे ना, तर ह्या विचार करण्याच्या पलीकडच्या आहेत. कारण काही दिवसांपूर्वी अशाच काही घटना घडत होत्या बघा. किल्लारीचा भूकंप झाला, हे उगाच नाही घडत. ज्यावेळेस किल्लारीचा भूकंप झाला होता ना, तर त्यावेळेस तिथल्या काही लोकांनी गणपतीला विसर्जनाच्या दिवशी दारू पाजली होती गणपतीला. भले ती मूर्ती का असेना, पण ती देवाची होती. त्या दिवशी त्याच रात्री तिथं भूकंप झाला होता. तसंच ह्या वाईट वाईट ज्या घटना घडत आहेत ना आपल्या इकडं, ह्याचे पण काहीतरी कारणं असेच आहात. कारण ना खूप वाढलं आहे, लोक ज्या गायी आहेत ना, ह्या गायींना मारताय, त्यांना कापून खाताय. ही जे वाईट घटना घडत आहे ना, हे आपल्या महाराष्ट्रामध्ये घडायला लागल्यात, म्हणून ह्या गोष्टी पण आता घडायला लागलेल्या आहेत. त्यामुळं एवढं पण अति वागायचं नसतं की माणूस जसं माणसाला खात नाही, तसंही जनावरांची जी हत्या आहे, जी गोमाता आहे, जिला आपण आई समजतो, तिचं दूध खातो आणि तिलाच आपण शेवटी कापायला देतो. ह्याच्यामध्ये फक्त खाणाऱ्यांची चूक नाही आहे, तर ह्याच्यामध्ये विकणाऱ्यांची पण तेवढी चूक आहे. आणि जे खाणारे आहेत ना, त्यांच्यापेक्षा 10 पट चूक ही विकणाऱ्यांची आहे. कारण शेतकरीसुद्धा पर काय कमी नाही येतं. कारण जी गाय असते तिला पाळायचं, पोसायचं सगळं, तिचं जोपर्यंत दूध देते तोपर्यंत तिचं दूध खायचं आणि ज्या वेळेस ते अंगावर येते ना, त्यावेळेस तिला विकून टाकायचं, ते पण कापायला. शेतकऱ्याच्या पण काही गोष्टी चुकतात. आणि हो, कधी कधी काही लोक जनावराला असं विकतात जेव्हा त्यांचं काही होत नाही, जेव्हा ते मरणाच्या काठी बसले आहे, त्यांचा विलाज होत नाही, त्यांना खूप खर्च सांगितला असतं डॉक्टरांनी, त्यावेळेस त्या गळ्यामध्ये त्यांची देवाची दोरी घालतात आणि त्यांना सोडून देतात. ते छोटे छोटे वासरं मोठे झाल्याच्या नंतर लोकांना त्रास देतात, मग ते कापायला देतात. काही बैल असतात बघा, त्याचे कठाळे बनतात, लोकांना ते त्रास देतात. हे असे जे घटना आहेत ना, हे आपल्या चांगल्याच लोकांमुळे घडतात. कारण जे खाणारे आहेत त्यांच्यापेक्षा हे विकणारे आणि जे सोडून देणारे आहेत ना जनावरं, हे पण खूप चुकीचे वागतात. कारण आमच्या पाथर्डीच्या बाजारामध्ये सुद्धा ना एवढे जनावरं आहेत की भाजीपाल्याला वाल्यांना ते भाजीसुद्धा विकून देत नाहीत. हे जर तुम्ही तुमच्या घरी जर पाळले तर जमत नाही का? तर लोकांच्या जीवावर आलं, हे जे लोक जनावरं असतात त्यांचा खर्च करायचा जर जीवावर आलं ना, ते खुशाल ते जनावरं सोडून देतात. जेव्हा छोटे छोटे पिल्लं असतात बघा, तेव्हा सर्वांना एकच गोष्ट सांगायची आहे, ह्या जीवनाचा काही भरोसा राहिलेला नाही आहे. जगामध्ये आपला पण कोणता क्षण आणि कोणता दिवस शेवटचा असेल काही सांगता येत नाही. असेल ना तोपर्यंत आपल्या माणसांना जीव लावा, जपा, जीव लावा, आनंद घ्या प्रत्येक क्षणाचा. कारण आता तुम्ही फक्त म्हणणार की फादर्स डे हे फक्त म्हणायपुरतं, दोन ओळी लिहून टाकायपुरतं, स्टेटसपुरतं, जगाला दाखवण्यासाठी नाही, तर खऱ्या अर्थामध्ये आपल्या लोकांना वेळ द्या, त्यांना जपा, जीव लावा. कारण ज्यांनी आपल्याला हा जग दाखवलं ना, कमीत कमी त्यांच्यासाठी तरी आपण काहीतरी वेळ द्यावा, त्यांच्यासाठी तरी जगावं, अशी माझी इच्छा आहे. तुमचं काय असेल वैयक्तिक मत, तुम्ही तुमचं सांगू शकता. कारण जे स्टोऱ्या लावतात ना, कारण काही काहींना मी अनुभवलं, माझं तर व्हॉट्सअपवरती ही एक स्टोरी नव्हती, पण काल संध्याकाळी एक व्हिडिओ टाकला होता बघा मी, आणि जे माझं इंस्टावरती सुद्धा कुठं म्हणजे स्टोरी वगैरे टाकायला मला झालं नाही, पण बऱ्याच लोकांचे स्टेटस होते आणि त्यामधला एक स्टेटस एवढा मनाला लागला का जो व्यक्ती त्याच्या बापाला 1-2 महिन्यापूर्वीच त्याने मारलं, त्या बापावरती हात उचलला, त्याने सुद्धा स्टोरीवरती ठेवलं होतं की तुमचं असणं आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. हो आहे ना महत्त्वाचं, तुमचा मार खावा जिवंतपणे, हे पण त्यांना पण खूप चांगलं वाटतं.
अशा काही घटना आहेत मनाला लागून जातात, कारण ज्या आईबापांनी जन्म घातला आहे, त्यांनी जग दाखवलं, त्यांच्यावरती हात उचलायचा म्हणजे खूप खूप पाप आहे मोठं. आणि ह्या पापामुळेच अशा काही घटना घडत आहे सांगायचं म्हटलं तर. चला बाकी भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुमची पण. Bye bye.